नमस्कार, मी सुनीता खंडीबाडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साळेकर वस्ती, केंद्र शेतोली, तालुका वेल्हे, जिल्हा पुणे तर्फे आजच्या ठळक बातम्यांमध्ये आपले स्वागत करते. महाड येथे झालेल्या दुर्घटनेमध्ये एक कुटुंब उद्ध्वस्त झाली. घरातला कर्ता माणूस या अपघातात अनेक कुटुंबांनी गमावला. याबाबत अधिक माहिती देतील आमच्या शाळेतील समीर मरगळे.
नमस्ते, मी समीर मरगळे. महाडमध्ये रात्री 12च्या सुमारास सावित्री नदीत आलेल्या पुरामध्ये हा पूल क्षणात कोसळला. बस आणि टवेरासह अनेक गाड्या वाहून गेल्याची बातमी आहे. रात्री झालेल्या अपघातामध्ये अनेक कुटुंबाचा बळी गेला. मुंबई महाड येथून रिपोर्टिंग.
कधी कधी नियती असा खेळ खेळते की माणसाची विचारशक्ती संपून जाते. महाड येथील दुर्घटनेमुळे अनेक कुटुंबावर दुःखाचे डोंगर कोसळले आहे. इस्रोकडून संपूर्ण देशासाठी आनंदाची बातमी आली आहे. इस्रोने मंगळ ग्रहाच्या कक्षेमध्ये उपग्रह यशस्वीरित्या स्थापित केले आहे. अधिक माहिती देतील आमच्या शाळेतील राहुल निलम.
नमस्ते, मी राहुल हिलम. भारत आज मंगळ मोहीम यशस्वी करणाऱ्या 4 देशांच्या ओळीत आलेला आहे. आशिया खंडातील भारत मंगळ मोहीम यशस्वी करणारा पहिला देश बनला आहे. जपान व चीनच्या मोहिमा अगोदर अयशस्वी झाल्या होत्या. प्रयत्नात मंगळ मोहीम यशस्वी करणारा पहिला देश ठरला आहे. मधून रिपोर्टिंग राहुल.
रिओ ऑलिम्पिक 2016 मध्ये भारताच्या मुलींनी भारताचा मान वाढला आहे. अधिक माहिती देतील reporter Anita Margale.
I'm very happy. I can just tell you that I'm on cloud nine today, and it's been a wonderful victory, even though I've got silver.
Rio Olympic 2016 मध्ये भारतासाठी पदक मिळवण्याचे काम मुलींनीच केले आहे.
But then yes, even she played really well, and in the finals we really fought hard, both of us, but then one should win and one should lose.
PV सिंधूने badminton खेळामध्ये silver medal मिळवले आहे.
So it was her day today, I can tell you that. And I think overall it was
Freestyle, Sakshi defeated Kyrgyzstan's Aisulu Tinybekova.
तर साक्षी मलिकने
मध्ये bronze medal मिळवले आहे.
5 in the bronze medal playoff to become the first female wrestler from India to win an Olympic medal.
भारतातील Lalita Babar या
100 metre स्पर्धेमध्ये अंतिम फेरी गाठली आहे.
Sakshi entered the medal round after winning her repechage comfortably against Mongolia's
रिओमधून reporting Anita.
धन्यवाद अनिता. आगामी जपानमध्ये 2020 मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी सर्व भारतातील खेळाडूंना शुभेच्छा. धन्यवाद.